वाक्यातील उभयान्वयी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय कसे ओळखायचे ते आता आपण शिकणार आहोत. बघा, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय आणि शब्दयोगी अव्यय म्हणजे काय ते आधी शिकूया. नामाला किंवा सर्वनामाला जोडून आलेला जो शब्द असतो त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. तर दोन किंवा अधिक शब्दांना किंवा वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरण दिलंय बघा खाली एक, संजयने खूप अभ्यास केला म्हणून त्याला परीक्षेत यश मिळाले. आता हे जे वाक्य आहे ह्या वाक्यातलं संजय हे नाम आहे आणि त्याला ने ने हे जे शब्द जोडलेला आहे तो काय आहे, शब्दयोगी अव्यय आहे. नामाला किंवा सर्वनामाला इथे संजयला ने जोडलेला आहे. आले लक्षात? तसेच त्याला म्हणजे तो हा शब्द आहे, तोला ला जेव्हा जोडलं की त्याला बनतं, मग ला हा सुद्धा शब्दयोगी अव्यय आहे. तर संजयने खूप अभ्यास केला म्हणून त्याला परीक्षेत यश मिळाले, याच्यातला म्हणून हा जो शब्द आहे हा आहे उभयान्वयी अव्यय. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.